जिल्हा पोलीस दलातर्फे मिशन सक्षम टू पॉइंट झिरो सोशल पॉलिसिंग अंतर्गत तरुणांना रोजगार मिळून सक्षम उपक्रम नंदुरबार जिल्ह्यातील तरुणांना रोजगाराची संधी उपलब्ध व्हावी यासाठी नंदुरबार जिल्ह्याचे नंदुर पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस यांच्या संकल्पनेतून नंदुरबार जिल्हा पोलीस दल व प्रथम या संस्थेच्या संयुक्त विद्यमाने मिशन सक्षम या उपक्रमाची जानेवारी महिन्यात सुरुवात करण्यात आली असून यावेळी दोनशे तरुणांनी सदर प्रशिक्षणासाठी आपले नाव नोंदवून प्रथम या संस्थेमार्फत चौदा विविध प्रकारचे रोजगार संदर्भात पंचेचाळीस दिवसांचे प्रशिक्षण घेतले असून प्रशिक्षण पूर्ण झाल्यावर उमेदवारांना एन एस डी सी आणि शासकीय थर्ड पार्टी असेसमेंट असे प्रमाणपत्र प्रदान करण्यात आले होते तसेच प्रशिक्षणार्थी यांना रोजगाराची संधी देखील उपलब्ध करून देण्यात आली आहे सदर संकल्पनेला नंदुरबारच्या तरुणांनी पसंती दर्शवल्याने पुन्हा एकदा जिल्ह्यातील तरुणांना मिशन सक्षम टू पॉइंट झिरो मध्ये सहभाग नोंदविण्यासाठी जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवणदत्त दत्त एस यांनी आवाहन केले असून आता पावेतो सातशे पन्नास विद्यार्थ्यांनी ऑनलाईन अर्जाद्वारे आपले नाव नोंदणी केली आहे तरी जिल्ह्यातील तरुणांना रोजगार उपलब्ध करून देणाऱ्या या संधीचा लाभ घेऊन जास्तीत जास्त तरुणांनी दिनांक पंचवीस जून दोन रोजी अकरा वाजता पोलीस मुख्यालय येथे हजर राहावे नमस्कार मी श्रवणदत्त एस पोलीस अधीक्षक नंदुरबार नंदुरबार जिल्हा पोलीस दलातर्फे मिशन सक्षम या उपक्रमाचा सुरुवात करण्यात येत आहे कम्युनिटी पोलिसिंग अंतर्गत घेण्यात येणारा हा मिशन सक्षम चा उद्देश जे बेरोजगार किंवा अल्प कौशल्य असलेले तरुण आहेत त्यांची स्किल डेव्हलपमेंट व्हावा त्यांचे कौशल्यात वाढ व्हावा त्याच्यासाठी पंचेचाळीस आहे त्यांचे मार्फतीने त्यांचे कोलॅबरेशनने हा प्रशिक्षण महाराष्ट्रातील वेगवेगळे ठिकाणी देण्यात येईल ही पूर्ण प्रशिक्षण पंचेचाळीस दिवसाची निशुल्क आणि रेसिडेन्शियल राहील यामध्ये मोठ्या प्रमाणात प्रॅक्टिकल ट्रेनिंग वेगवेगळे मध्ये ज्या ज्या फील्डची इंटरेस्टेड कॅन्डिडेट्सनी त्यांनी निवडली आहे त्या फील्डमध्ये त्यांच्या कौशल्य दे प्रशिक्षण घेण्यात येणार आहे आणि सर्व प्रशिक्षणचे नंतर एक असेसमेंट त्यानंतर त्यांना सर्टिफिकेट त्याचबरोबर कॅम्पस प्लेसमेंटची जे संधी आहे ते उपलब्ध आहे मला सर्व नंदुरबार जिल्ह्याचे युवांना आवाहन करायचं आहे ज्यांना या स्किलिंगची रिक्वायरमेंट आहे आपण नक्की आपल्या कौशल्यामध्ये वाढ करण्यासाठी आणि एक सर्टिफाईड ट्रेनिंग ऑर्गनायझेशन कडून स्किल डेव्हलपमेंटची ट्रेनिंग घेऊन आपण आपली जे करिअर ऑपॉर्च्युनिटीज आहे आपली जे एम्प्लॉयबिलिटी आहे त्याच्यामध्ये नक्की वाढ करू शकतात तर ज्यांना याची गरज आहे आणि जे इंटरेस्टेड आहे त्यांनी नक्की या उपक्रमात सहभागी व्हावा आणि सक्षम व्हावा हाच हा मिशन सक्षमचा उद्देश आहे धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र न्यूज साठी योगेश पवार